बुद्धीच्या सागरातील मंथन भिमात होते समतेच्या भावनातील चंदन भिमात होते तालात जेवणाच्या विषमतानाचली न्यायाची रागदारी कुंजन भिमात होते संकल्प या मनाचा क्रांती करून गेला निधड्या मनाचा मोठा हो माझ्या धुरंधरा इतिहास घडविला माझ्या युगंधरानी ती आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची फुलविली बागैसी येते परिश्रमाची दुःखाला झेलणारा काळाला छेदणारा पाहिला मी अन्यायी झुंजणारा विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला भीमराव मानसाला माणूस करून गेला काळाच्या डोळ्यात बसलेली होती कात तू दाविले पहाट उज्वल प्रखरती ज्योत न्यायाचा दर्श्यावर संघर्ष तुझा होता या दीन बांधवांना आदर्श तुझा होता बंधुत्व न्याय जानी हृदयात साठवे ांचे राजकारण दिल्लीला पाठविले दलितांचे राजकारण दिल्लीला पाठविले किनाऱ्यावर दिल्ली विश्वतुचकित केले बुद्धीच्या किनाऱ्यावर विश्वतुचकित केले पाहिला महासागर तो पाहिला महासागर पुस्तकाच्या ज्ञानात भीमसूर्यक्रांतीचा पाहिला विधानात बुद्ध जाने दाविला पिंपळाच्या पानात